आज आपण कविता घेणार आहोत. हा, त्या अगोदर मी तुम्हाला काहीतरी प्रश्न विचारणार आहे, तर त्या प्रश्नांची उत्तरं द्यायची. हा, तुमच्या घरी कोणाकोणाच्या घरी देवपूजा करतात? तुमच्या सगळ्यांच्या घरी देवपूजा करतात, बरोबर आहे का नाही? बरं, खाली हात द्या. हा, तुमच्या देवघर आहे आणि पूजा कोण करते? एकेकाने एकेकाने हा? एकेकाने. तुझी मम्मी पूजा करते. बरं, तुझ्या घरी कोण करते? आजी पूजा करते. अं, इकडे कोणाच्या घरी? हा, तुझ्या घरी कोण पूजा करते? आई पूजा करते. तुझ्या घरी? हा, आई पूजा करते. कोणत्या देवाला पूजते? कोणते देव आहे तुमच्या घरी? हा, पीर आहे तुमच्या घरी. तुमच्या घरी पीर आहे. अं, तुमच्या घरी ग कशाची मूर्ती आहे घरात? देवपूजा करताना काय बघते तू? हा, महादेवाची असेल. बोलायचं नाही आपसात, बोलायचं नाही. महादेवाची असेल ना पिंड आहे का? विठ्ठल रुक्मिणीची आहे. गणपतीची आहे की नाही? हा, देवीची. हा, मग तुम्ही पूजा करतात ना देवीची? बरं, ठीक आहे. मग अशाच ह्या देवीची दररोज तुमची आई, कोणाची आजी पूजा करत असेल, कोणाचे वडील करत असतील, कोणाची आई करत असेल पूजा, बरोबर आहे का नाही? मग आपणही कशामुळे पूजा करतात? की आपल्याला देवाने चांगली बुद्धी द्यावी, चांगलं आरोग्य द्यावं, त्याचबरोबर त्याचबरोबर काय, देवाने आपल्याला चांगली बुद्धी द्यावी, चांगलं आरोग्य द्यावं, सुख शांती मिळावी, ही एक श्रद्धा असते, बरोबर आहे का नाही? ती श्रद्धा असते आणि यासाठी आपल्याला आपल्या घरचे आपले आई वडील आजी आजोबा देवाची पूजा करतात, बरोबर आहे का नाही? मग अशाच प्रकारे एक देवाची प्रार्थना जी आहे ती कविता म्हणून तुमच्या इयत्ता दुसरीच्या पुस्तकात आहे, तर ती कविता आपण आज घेणार आहोत. देवाची कविता आवडते सगळ्यांना? देवा तुझे किती सुंदर आकाश,
Deva tuze kiti sundar aakash,
देवा तुझे किती सुंदर आकाश,
Deva tuze kiti sundar aakash,
सुंदर प्रकाश सूर्य देतो,
सुंदर प्रकाश सूर्य देतो,
सुंदर चांदण्या चंद्र हा सुंदर, चांदणे सुंदर पडे त्याचे, सुंदर ही झाडे सुंदर पाखरे, किती गोड बरे गाणे गाती, सुंदर वेलींची सुंदर ही फुले, सुंदर वेलींची सुंदर ही फुले, तशी आम्ही मुले देवा तुझी, तशी आम्ही मुले देवा तुझी, तशी आम्ही मुले देवा तुझी.